आणि एक मोठी बातमी समोर येते धाराशिवमधून. धाराशिवमध्ये निळ्या रंगाचं पाणी येत आहे. वीज पडलेल्या जागेतनं निळ्या रंगाचं पाणी येऊ लागलंय. शेतात वीज पडल्यानंतर पाण्याचा रंगच बदललाय. निळ्या रंगाच्या पाण्याचं गूढ हे आता वाढत चाललंय. धाराशिवमधल्या एका शेतामध्ये आधी वीज पडली आणि ती वीज पडल्यानंतर या ठिकाणी निळ्या रंगाचं पाणी दिसू लागलंय. धाराशिव जिल्ह्यातल्या तुळजापूर तालुक्यातल्या मसला इथे एका शेतामध्ये ही वीज पडली. जमिनीतनं निळ्या रंगाचं पाणी हे त्यानंतर सातत्यानं येऊ लागलं. हे निळ्या रंगाचं पाणी जमिनीतनं येत असल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. हे पाणी का येत आहे याचा प्रशासन शोध घेत आहे. भूगर्भातनं हे पाणी येत असल्यामुळे लोक इथून व्हिडिओ काढून नेत आहेत. अझर शेख आमचे प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत या संदर्भात माहिती देण्यासाठी आहेत. अझर, निळ्या रंगाचं पाणी का येत आहे याबद्दल काही माहिती कळू शकली आहे का?
प्रज्ञा, धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातील मसला येथे रात्रीच्या सुमारास वीज पडली आणि एका शेतामध्ये ही वीज पडली होती आणि तिथून आता निळ्या रंगाचं पाणी येतंय. भू भूगर्भातून हे पाणी येताना आपल्याला दिसतंय. मात्र या ठिकाणी जे पाणी निळ्या रंगाचं येतंय ते नेमकं का पाणी येतंय हे अद्याप देखील समजू शकलं नाहीये. प्रशासन याची जी सध्या चौकशी करतंय की हे पाणी का येतंय, मात्र अद्यापर्यंत त्याचा शोध लागलेला नाहीये. हे जे व्हिडिओ आहेत ते आता संपूर्ण राज्यभर व्हायरल झालेले आहेत. त्याचबरोबर या निळ्या पाणी रंगाचं पाणी येतं त्यामुळे कुठेतरी आश्चर्य देखील व्यक्त केलं जात आहे.
नक्कीच नक्कीच मात्र अझर, या संदर्भात भूगर्भ तज्ज्ञ असतील ते तिथे पोहोचलेले आहेत का, ते पाहणी करतायत का, किंवा केमिकलयुक्त पाणी कुठून येते का याबद्दल काही माहिती घेतली गेलेली आहे का?
प्रज्ञा, नक्कीच अधिकारी तिथे पोहोचलेले आहेत, त्या पाण्याचे सॅम्पल देखील घेतले गेले आहेत. आता त्याची नेमकं ते पाणी कुठलं आहे का, केमिकल युक्त पाणी आहे का, खरंच त्या ठिकाणी वीज पडून हे पाणी त्या ठिकाणाहून येतंय याची सध्या चौकशी केली जाते. प्रज्ञा
नक्कीच. अझर, पाण्याला काही वास येतो आहे का याबद्दल काही कळू शकलेलं आहे का, किंवा चव कशी आहे याबद्दल काही माहिती आहे का?
प्रज्ञा, पाण्याचा कुठलाही वास नाहीये किंवा कुणी हे पाणी चाखून देखील बघितलेलं नाहीये, कारण या पाण्यामध्ये विष देखील असू शकतं असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे, तिथं जे जात आहेत त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे हे पाणी कुणी चाखून तरी अद्याप देखील बघितलेलं नाहीये. मात्र हे पाणी आता निळ्या रंगाचं आहे हे तरी समोर येत आहे आणि ते केमिकल युक्त आहे की खरंच या ठिकाणी वीज पडून हे भूगर्भातून पाणी येतंय का याची चौकशी आता धाराशिव जिल्हा प्रशासन करताना दिसतंय. प्रज्ञा.
नक्कीच अझर, धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.